पंतप्रधान Narendra Modi यांनी आज आपल्या पंतप्रधान पदाचा जो आहे तो राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे जो आहे तो दिलेला आहे. खरं तर 17व्या लोकसभेचा जो आहे तो कार्यकाळ आता संपणार आहे आणि Narendra Modi यांनी जो आहे तो आपल्या दुसऱ्या टर्मचा जो आहे तो राजीनामा आज जो आहे तो राष्ट्रपतींकडे सुपूर्द केलेला आहे. एकंदरीतच त्यानंतर जे आहे ते नवीन सरकार स्थापन होईपर्यंत जे आहे ते Narendra Modi काळजीवाहू पंतप्रधान म्हणून जो आहे तो देशाचा कारभार पाहणार आहेत. एकंदरीतच हा राजीनामा दिल्यानंतर दिल्लीत कुठेतरी जे आहे ते आता घडामोडींना वेग आलेला दिसतोय, कारण 8 जूनला जे आहे ते Narendra Modi आपल्या तिसऱ्या टर्मचा जो आहे तो शपथविधी घेतील अशी सुद्धा जी आहे ती चर्चा आता सुरू झालेली आहे. अजून याबद्दल जे आहे ते अधिकृत माहिती आलेली नाही, परंतु जी समोर जी काही माहिती आलेली आहे त्यानुसार जे आहे ते 8 जूनला Narendra Modi जे आहे ते पंतप्रधान पदाची शपथ घेऊ शकतात आणि पुन्हा एकदा जे आहे ते इंडिया आघाडीचं सरकार जे आहे ते देशामध्ये स्थापन होऊ शकतो असं जी आहे ती शक्यता वर्तवली जात आहे. खरं तर या संदर्भात जे आहे ती 7 जूनला जे आहे ती दुपारी 2:30 वाजता संसद भवनात एनडीएच्या खासदारांची बैठक सुद्धा होणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि या बैठकीत जो आहे तो निर्णय होईल असं सुद्धा जे आहे ती माहिती मिळत आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर 2014 नंतर पहिल्यांदाच जे आहे ते भाजपला जो आहे तो 272 या बहुमतापासून जो आहे ते मागे पडलेला आहे. परंतु यंदा नव्या सरकारचा चेहरा त्यामुळे जो आहे तो यंदा 8 जूनला जर शपथविधी झाला तर हे शपथ जो चेहरा आहे नव्या सरकारचा तो बदलू शकतो अशी शक्यता जी आहे ती राजकीय वर्तुळात रंगल्याची पाहायला मिळत आहे. त्यामुळे भाजप आणि भाजप सोबतच इंडिया आघाडीतले जे पक्ष आहे यामध्ये तेलुगू देसम पार्टी असेल, JDU असेल, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातला एकनाथ शिंदे यांचा पक्ष असेल, अजित पवारांचा गट असेल आणि इतर जे पक्ष आहेत त्या पक्षाचं मिळून जे आहे ते NDA सरकार निर्माण होऊ शकतं किंवा NDAचं हे सरकार जे आहे ते स्थापन होऊ शकतं आणि पुन्हा एकदा Narendra Modi जे आहेत ते या तिसऱ्या टर्ममध्ये भारताचं नेतृत्व करू शकतात अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. कारण NDA ला सध्या तरी जे आहे ते बहुमत आहे, त्यामुळे राष्ट्रपती जे आहेत त्या सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून जे आहे ते भाजपला जो आहे तो सत्ता स्थापनेसाठी आमंत्रित करू शकतात असं जे आहे ती शक्यता सध्या आहे.